ताई म्हटल्याप्रमाणे त्यांनी पाच मुद्दे ही मुद्द्यामध्ये मी सामील होतो ह्याच्यामध्ये विद्यापीठातला भ्रष्टाचार विद्यापीठामध्ये ज्या आमच्या संघटना काम करतात त्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस करणे ह्याच्यामध्ये गांजा ज्या रूममध्ये सापडला ज्या वर्गात सापडला त्या हॉस्टेलमध्ये सापडला त्याची गेली सोळा दिवस झाले त्याची चौकशी करत नाहीत आमची हीच मागणी होती की उद्यापर्यंत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर हा गुन्हा दाखलण्यात आला तर तुम्ही कोणाला पाठीशी घालताय हा महत्त्वाचा भाग आहे ज्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस ह्या कुलगुरूंमार्फत झाल्यात आणि पोलिसांचं म्हणणं की ह्या ह्या आवारामध्ये आम्ही येऊन कुठल्याही केसेस करायच्या असेल तर आम्हाला हे कुलगुरूंची परवानगी घ्यावी लागते तर कुलगुरूंना आम्ही ज्या पद्धतीने आज सांगितलं आहे ही पद्धत आमची मवाळ होती आणि जर ह्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर ह्याच्यामध्ये शेवटी आंध्रता आम्ही आहेत पण ह्याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने आमच्या त्या मुलींना मध्ये मारहाण केली आणि मारहाण करून त्यांनाही त्याच पद्धतीने अमलुषपणे त्या एका संघटनेचे विद्यार्थी होते आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने पोलिसांनी त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले त्याची आम्ही मागणी केलेली ह्या ठिकाणी भ्रष्टाचाराची मागणी केली जो गांजा सापडला त्याच्यावर तर आमचे कार्यकर्ते रोज आहेत रो आज आम्हाला त्यांनी हाताला धरून इथं आणलं की आता तुम्हाला यावं लागेल त्याशिवाय ह्या प्रकरणाला वाटा फुटणार नाही अंधारे ताई ताईंना आणि मला आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी आमंत्रण केलं तुम्हाला आता यावं लागेल आमचं कोण ऐकत नाही आणि मग आज आम्ही त्यांच्याकडं आमचं निवेदन दिलेलं आहे ह्याच्यामध्ये पोलीस खाते बी समोर होतं आम्ही त्यांना विनंती केली जर गांजा सापडला असेल तर तुम्ही कारवाई केली पाहिजे जर भ्रष्टाचार झाला असेल तर कारवाई केली पाहिजे ह्या खुर्चीवर कोण बसतं आहे ह्याच्यापेक्षा खुर्चीचं काम सुरतपणे कोण कायदेशीर करतं याला महत्त्व आहे ह्याच्या अगोदरचे जे कुलपती होते कुलगुरू होते त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे फर्निचरपासून पडद्यापासून ह्याची चौकशी झाली पण ह्याच्यामध्ये ह्या विद्यापीठामध्ये सरकारचा डायरेक्ट हस्तक्षेप आहे आणि या हस्तक्षेपामध्ये अनेक लोक त्यांनी ह्या ठिकाणी नेमलेत आणि त्यांच्या विचारची लोकं नेमून ह्या ठिकाणी लूट करण्याचं काम या विद्यापीठामध्ये हस्तक्षेप करून करण्याचं हायजॅक करण्याचा हे पुणे विद्यापीठ करण्याचा प्रयत्न प्रशासनामधले अधिकारी प्रशासनामधले मंत्री प्रशासनामधली ही सगळी सिस्टीम ह्याच्यामध्ये ज्या आत्ता आपण लोकं नेमलेत मग ह्याच्यामध्ये सुरक्षा असेल काही लोकं क्लार्क घेतले असतील काही लोक ह्याच्यामध्ये टेक्निकल घेतले असतील ही सगळी भारतीय जनता पार्टीची सिस्टीम ह्याच्यामध्ये घुसवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीची सिस्टीम घुसून ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने हा कारभार चाललेला आहे ही कारभार चुकीचा आहे ह्याच्यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं पण त्याच्यामध्ये कधी पब्लिक इन्वॉल्व्ह होत नव्हतं पण ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सगळी कार्यकर्त्यांची फौज ह्याच्यामध्ये बसून इथला सगळा पैसा त्यांच्या घरापर्यंत कसा पोचेल त्या जी सिस्टीम आहे हे जे सगळे क्लार्क असतील हे सगळे सुरक्षा असेल ही सगळी पद्धत चुकीची आहे आणि ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं संविधानाच्या बरोबर कायद्याच्या बरोबर न राहता कुलगुरी हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी बसून काम करतात खोट्या केसेस करतात पोलीस त्यांचं ऐकतात हेही चुकीचं आहे पण लोकशाही शेवटी ही सत्ता बदल होणार आहे आणि त्यावेळेला छोटी आहेत त्यांचे सासूचे दिवस आहे आमचे सासूचे दिवस येतील पण ह्या सगळ्या चौकशा होतील आमची कौली मुलं जी शिकतायत जी आपली बाजू मांडतायत त्यांना आज यरोडा जेलचे दरवाजे दाखवण्याचं काम हे कुलगुरू एका पक्षाच्या लोकांचं ऐकून एका मंत्र्यांचं ऐकून पालकमंत्र्यांचं ऐकून ह्याच्या पूर्वीच्या आतशील तर हे जे गुन्हे दाखल झालेत आणि महिलांना मारल्यास सुद्धा पोलीस भगतची भूमिका घेतात आणि त्या मुलींवरच गुन्हे दाखल करतात कुठं हे सरकार काय राजकार असं म्हणायची वेळ आली आम्ही भेट आज भेटलोय आज पण आम्ही कधी विद्यापीठात आलो नाही पण हिथला कारभार हा सर्वसामान्यांचा नाही इथेही भारतीय जनता पार्टी प्रशासन राबवतो तो थांबवण्याचं काम आम्ही करू शकतो अंधारे ताई बोलल्या ती वस्तुस्थिती खरी आहे जो चुकला त्याला माफ नाही केलं पाहिजे उद्या रवी धंगेकडे चुकला तरी त्याला जेलला टाकलं पाहिजे त्या माताचा मी आम्ही सगळे त्या माताचे जो चुकला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आंदोलन नाही तर त्याच्यावर त्याची परिस्थिती खरी असेल तर तुमच्या समोर मी पोलीस स्टेशनला बसेन त्याला अटक नाही त्यांनी तावरेंची शिफारस ही वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांकडे केली त्यांची नियुक्ती सुप्रिंटेंडेंट म्हणून तसून करावी अशी म्हटली सुनील टिंगरे या केसमध्ये प्रभाव पाडत आहेत का परिणाम होईल असं काही त्यांचा हस्तक्षेप होतोय का तुम्हाला काय ह्याच्यामध्ये त्या खात्याचे मंत्री आसम मुसीफ साहेबांनी काल म्हणलं की रवी धंगेकडे जे वक्तव्य केलं त्यांनी माफी मागवली पण मी असं म्हटलो की मी माफी नाही तुमचे पाय धरतो पण ज्या वेळेला पुण्याची पप पुण संस्कृती संपली पाहिजे त्यावेळेला तुम्ही ज्येष्ठ म्हणून तुमच्या पाया पडायला मी तयार आहे ह्याचं माझं हेच म्हणणं की ह्याच्यामध्ये जे जे दोषी असेल त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचा मी कार्य करत आहे आणि असं मुसुफाने ज्या पद्धतीनं अजित तो तावरे त्या तावरे तावरेला ज्या पद्धतीने अभय ह्या शासनाने प्रतिक्रिया दिले ह्याच्यामध्ये किडनी रॅकेटमध्ये अजय तावरेचं नाव होतं आणि त्याच्यामध्ये त्या खात्याचे त्या काळचे मंत्री गिरीश महाजन यांनी त्याला क्लीन शीट दिली आणि त्यावेळेला आमचे आमदार शशिकांत शिंदे असतील मटकरी असतील हे दोन तीन आमदारने त्यावेळेला आक्षेप घेतला विधानसभेत प्रश्न उत्तरं केली आणि त्याच्यामध्ये न्यायमूर्ती जे जे रिटायर्ड न्यायमूर्ती यांची समिती करावी अशी घोषणा करून सुद्धा त्या प्रकरणाला कुठं पुढं दिशा नाही मिळेल आणि त्याचाही तपास पुणे पोलिसांनी करावा आ, राकेर मदे बसना। तो मदे या किडनी रॅकेटमध्ये रुबी हॉस्पिटल बसणं तर ससून मध्ये जी लाईन झालेली त्यात हा तावरे हा दोषी आहे आणि ललित पाटील प्रकरणात ह्याचाही हात होता पण प्रत्येक वेळा ज्यांनी ज्यांनी वाचवलंय त्यांनी ते मोठं पाप केलंय हे पुणेकरांचं पाप केलंय आणि या पापामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली सहभागी आहेत का असं तुम्हाला याच्यामध्ये पोलीस तपास चालू आहे सुनील टिंगरे असतील तर त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली सुनील टिंगरेंच्या संबंधाने कालपर्यंत पत्र म्हणजे आम्ही अशी शिफारस केली नाही असं म्हटलं जात होतं आणि अचानक ते पत्र पुढे आलं आता पत्र पुढे आल्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की टिंगरे गुन्हेगार आहेत किंवा ते काय त्यांचा प्रभाव पाडतायत का आम्हाला याच्यामध्ये जायचं नाहीये तो भाग पोलिसांचा आहे पण मुद्दा असा आहे की ते जेव्हा म्हणतात की माझ्याकडे अनेक लोक शिफारस पत्र मागायला येतात आणि मी शिफारस देतो कधी ऍडमिशनसाठी शिफारस देतो कधी अजून कुठल्या कामासाठी देतो पण शालेय शिक्षणा आज विद्यापीठ प्रशासनाच्या सोबत चर्चा करण्यासाठी या प्रभारी काळकर आणि रजिस्ट्रार खरे असे तीन विद्यापीठाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून चर्चेला उपस्थित होते यात काही महत्वाचे पाच मुद्दे चर्चेला आणलेले होते त्यामध्ये जी ट्वेंटीच्या काळामध्ये विद्यापीठामध्ये लाइटिंगच्या नावाखाली दोन कोटीचं टेंडर घेतलं गेलं आणि त्याचे जवळपास एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्च केले गेले दुसरा मुद्दा रस्त्याच्या कामाच्या नावाखाली वेगळा फंड खर्च असं दाखवलं गेलं पण ते काम त्या क्वालिटीचं म्हणजे अगदी त्याच्या पंचवीस टक्केही खर्च झाले नाही तिसरा मुद्दा म्हणजे इथल्या विद्यापीठातल्या राहणं असेल पॅरासाईट असेल इथल्या जेवणाची प्रत असेल यावर पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की सिनेट मेंबर रोहित पवार आले होते तेव्हा त्यांना भेटायला एन एस एसेफ, यू आय आणि एस एफ एस एफ आयच्या विद्यार्थी प्रतिनिधी भेटायला गेले होते कारण एस एफ आय आणि एन एस यू आयच्या विद्यार्थिनींना इथे ए बी मारहाण झालेली होती याच्या उलट ज्यांना मारहाण झाली आहे त्याच विद्यार्थिनींवर गुन्हे दाखल केले गेलेले होते त्या विद्यार्थिनींनाही आज या चर्चेसाठी बोलावलं गेलेलं होतं आणि यावर रजिस्ट्रार असणाऱ्या खरे यांनी एक शब्द वापरला ज्यावर आम्ही फार जोरदार आक्षेप घेतला होता ते असं म्हणाले की काही नक्सलवादी साठी नक्सलवादी कोणी घुसू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो कोण नक्सलवादी आहे ते त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगायला हवं दुसरी बाब अशी की विद्यापीठामध्ये गांजा सापडतो आणि कुणाला कळतच नाही तर याची जबाबदारी कोणाची कारण आज तेरा दिवस झाले अजूनही त्याच्यात गुन्हा दाखल झालेला नाही त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही काल प्रक्रिया सुरू केलेली ला आहे आणि आम्हाला प्रक्रियेला वेळ लागला ही प्रक्रिया कोणती आहे ती आम्हाला कळली पाहिजे कारण जर समजा विद्यापीठात एखाद्या विद्यार्थिनीवर काही जोर जबरदस्ती झाली अतिप्रसंग झाला एखादा खून पडला एखादा बॉम्ब सापडला तर काय तेरा दिवस प्रक्रिया म्हणून ते त्याच्यासाठी विचार करत बसतील का का बरं तो इतका वेळ लागला आम्ही लगेचच तिथे उपस्थित असणाऱ्या बैठकीतले या हद्दीच्या हद्दीचं काम बघणारे पी आय कुलकर्णी यांना प्रश्न विचारला तेव्हा ते असं म्हणतात की आम्हाला काल नाही तर आज माहिती मिळालेली आहे गांजा सापडल्याची या सगळ्या चर्चेच्या उपरांत पाच मुद्दे आता विद्यापीठाने मान्य केलेले आहेत एक गांजा प्रकरणात तर गुन्हा दाखल होईलच परंतु हा गांजा प्रकरण लपवण्यासाठी ज्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले असतील त्यांच्या निलंबनाच्यासाठी आणि त्यांच्यावरती वेगळी चौकशी ते करायला तयार असतील जर ती वेगळी चौकशी होणार नसेल तर आम्हाला येत्या अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा घडवून आणावी लागेल मुद्दा क्रमांक दोन जो आता माध्यमांनीही उपस्थित केला की एखाद एखादा कॅमेरा तोही चुकून गनिमी काव्याने आज जातो पण मात्र तिथे कॅमेरे पोचू दिले जात नाहीत यावर त्यांचं म्हणणं की कारण विद्यापीठामध्ये पोलीस प्रशासनही सांगतं की जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन सांगत नाही तोपर्यंत पोलिसांनाही तो कळत नाही की विद्यापीठात काय घडलंय तर इथे विद्यापीठामध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे विद्यापीठाने ती पारदर्शकता ठेवायला हवी की एखादी चर्चा घडत आहे तर ती माध्यमांनाही पोचली पाहिजे आणि पोलिसांनाही त्यात सहभागी करून घेतलं गेलं पाहिजे यावर सुद्धा आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली तिसरं एन एस युवा आणि एस एफ आयच्या ज्या मुलींवरती गुन्हे दाखल केले गेले फक्त रोहित पवारांची भेट घेतली म्हणून ते गुन्हे व्याश करण्याच्या संदर्भाने विद्यापीठाने पत्र पाठवलेलं आहे पत्र पाठवलेलं आहे असं ते म्हणाले पण नेमकं काय झालंय ते आता आम्ही अजून एकदा बघून घेऊ मला वाटतं रवी भाऊ बोलते हाँ, हाँ. पल्लवी सापळे मला कळत नाहीये रक्त मध्ये फेरफार झाला म्हणून सगळं प्रकरण पुढे आलं आणि डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हरणोळ यांची अटक झाली तर ती अटक आपण आठ महिन्यापूर्वी मागितलेली होती ती आता अटक झाली पण ती इतकी झुजबी कलम लावलेले आहेत की ते चटकन बाहेर येतील आता रक्त नमुन्यातला फेरफार करण्यास तो तपासण्यासाठी म्हणून ज्या डॉक्टर आणलेले आहेत मुळात त्या डॉक्टरच रक्तातला प्लाझ्मा काढून विकल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आरोप मी केलेला नाही पुन्हा एकदा आरोप सरकार पक्षातल्या ज्या सरकारने आता पल्लवी सापळे यांची नेमणूक केलेली आहे त्याच सरकार पक्षातल्या आमदार यामिनी जाधवांनी हा आरोप केलाय सभागृहाच्या पटलावर हा आरोप केलेला आहे आणि विशेष एखादी समिती नेमली जात असेल तर वेगवेगळ्या विभागातले तीन सदस्य नेमले पाहिजेत तुम्ही जर एक पल्लवी सापळे आणि त्यांच्याच ज्युनियर डॉक्टर तिकडे नेमत असाल आणि तीन सदस्यांची समिती दोन विरुद्ध एक काही निकाल तुम्ही करू शकता त्यामुळे आमचा अजिबात विश्वास नाहीये आमची सरकार पक्षांना विनंती आहे पल्लवी सापळे यांची नेमणूक रद्द झाली पाहिजे जी तुम्हाला नेमणूक करायची आहे त्या नेमणुकीसाठी वेगळा डॉक्टर तिकडे नेमा कारण जो डॉक्टर ऑलरेडी वादग्रस्त आहे ज्याच्यावर तुम्हीच सरकार पक्षानेच भ्रष्टाचाराचे चिकार आरोप केलेले आहेत अशा भ्रष्ट लोकांकडून काय आम्ही प्रामाणिक तपासाची अपेक्षा करायची हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे ऐका ऐका दिशन। यावर यावर त्यांचं मी पी लाही बोलले या सगळ्या संदर्भाने पी आय चा असं म्हणणं मी त्यांना विचारलं की चार्जेस काय लावलेले आहेत ते म्हणाले की चार्जशीट दाखल झालेली आहे पण कलम सांगता येत नाहीये नाही आणि दुसरं प्रकरण जे आहे की तीनशे चोपन्नच तर या एस एफ आणि तीनशे चोपन्न लागलं पाहिजे असं आपण आग्रह धरलेला आहे आता ज्या तीनशे एक प्रकरण सांगताय की ज्याच्यामध्ये आरोपीची अटक झालेली नाहीये किंवा त्याचा त्याच्यावरची कारवाई झालेली नाहीये या सगळ्या संबंधाने आम्ही त्यांना एसओपी पी मध्ये हा मुद्दा घेतला जावा आणि तातडीने विद्यापीठ प्रशासनाकडून एका समितीचे गठन व्हावे ज्या समितीमध्ये सगळ्या पक्ष संघटनांचे एक एक प्रतिनिधी असले पाहिजे सोबत पोलीस प्रतिनिधी असावा आणि त्यासोबतच माध्यम प्रतिनिधी सुद्धा असावा जेणेकरून विद्यापीठात काहीही घडलं तर तातडीने कळेल आणि माध्यमांना सुद्धा मज्जाव केला जाईल